महाराष्ट्रातील एकोणीस जिल्ह्यातील दीड लाखांहून शेतकरी बँकांच्या थकबाकीमुळे एन पी ए म्हणून घोषित झालेत. तर सरकारकडून कर्जमाफीची अपेक्षा असतानाही निर्णय लांबल्यानं बँकांनी वसुली नोटिसा पाठवण्यास सुरुवात केली आहे. भाजीपाला पिकांची मागणी वर्षभर कायम असते, मात्र पाण्याचा तुटवडा, तणांचा प्रादुर्भाव आदी बाबींमुळे उत्पादनावर परिणाम होतोय. त्यामुळे भाजीपाला पिकात आच्छादनाचा वापर करणं अत्यंत आवश्यक आहे. देशात कापूस आयात वाढली असून कापूस आयात एकोणचाळीस लाख गाठींवर पोहोचल्याची शक्यता असल्यानं जुलैपर्यंत देशात तेहतीस लाख गाठी कापूस आयात झालाय. तांदळाचे भाव वाढल्यानं बांगलादेशने पाच लाख टन तांदळाची विनाशुल्क आयात करण्याला परवानगी दिली आहे. त्यामुळे भारतातून बांगलादेशला निर्यात सुरू झाली आहे. मात्र देशात तांदळाचे भाव दोनच दिवसांमध्ये चौदा टक्क्यांनी वाढलेत. दुधाला दरवाढ नसल्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी गायींचा सांभाळ करणं कमी केलंय. प्रशासनानं गायीच्या दूध उत्पादन वाढीसाठी भ्रूण प्रत्यारोपण तंत्रज्ञानाच्या साहाय्याने वासरांची निर्मिती करण्याचा राज्यातील पहिला प्रयोग महिनाभरात सातारा जिल्ह्यात सुरू होणार आहे. हळदीला सणांमुळे काहीशी मागणी वाढत असल्यानं व्यापारी सांगतायत. मात्र हळदीची बाजारातील आवकही वाढलेली दिसते. तर हळदीला सरासरी प्रति क्विंटल दहा हजार ते बारा हजार रुपये दर मिळत आहेत. छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील मुरुमखेडा, बनगाव, कुबेर गेवराई, लाहुकी यासह अन्य भागात नदी ढगफुटी सदृश पाऊस झालाय. अचानक झालेल्या पावसाला लोकांची धांदल उडाली आहे. तर अनेक घरांमध्ये पाणी शिरलंय, तर नदी ओढे ओसंडून वाहत आहेत. बंगालच्या उपसागरातील कमीदाब प्रणालीमुळे राज्यात पावसाने जोर धरलाय. तर आज रायगड जिल्ह्याला मुसळधार पावसामुळे सावधतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय.